व्हिडिओवरून तुम्हाला अंदाज आता आलाच असेल की आज मी आपल्या किचनमध्ये काय बनवणार आहे. तर आज मी सुजाता होम किचनमध्ये हॉटेलसारखी चमचमीत आणि झणझणीत अशी मिसळ बनवणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी मिसळ बनवण्यासाठी फक्त मटकी वापरणार आहे, त्यामुळे अशा चांगल्या मोड आलेली मटकी आज मी घेतलेली आहे. तर कुकरमध्ये टाकून घ्यायची. ही एक वाटी पूर्ण मटकी मी भिजत घालून त्याला मोड आणले होते. तर ही चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आहे 2 पाण्याने. त्यामध्ये कुकरमध्ये घातल्यानंतर 2 ग्लास पाणी घालायचं, हळद घालायची अर्धा चमचा, एक चिमूटभर हिंग घालायचं आणि अर्धा चमचा मीठ घालायचं आणि हे सर्व मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर कुकरचं झाकण लावून एक शिट्टी काढून घ्यायची. आता कुकर होतोय तोपर्यंत आपण वाटणासाठी जे साहित्य लागते ते बघून घेऊया. तर अर्धा वाटी मी इथे किसलेलं खोबरं घेतलं आहे, सुकं खोबरं आहे हे, आणि ते चांगलं कढईमध्ये भाजून घेतलं. त्यानंतर 2 मोठे चमचे तीळ घेतले, तेही कढईमध्ये चांगले भाजून घ्यायचे आहेत. तिळाचा चांगला तडतड असा आवाज यायला लागला की समजायचं तीळ भाजलेत. त्यानंतर तीळ काढून घेतले. कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचं आणि उभे चिरलेले मोठे 2 कांदे घालायचे. हे चांगले लाल तपकिरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचे. आता हे कांदे परतून झालेले आहेत. त्यामध्ये मी 2 छोटे टोमॅटो घालून घेतले. टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत 2 ते 3 मिनटं हे दोन्ही एकसाथ परतून घ्यायचं. त्यानंतर 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि 1 इंच आल्याचे तुकडे करून घेतले, तेही या वाटणामध्ये टाकायचे आणि परत 2 मिनटं चांगलं परतून घ्यायचं. आता हे वाटण आपण ताटामध्ये काढून घ्यायचं सर्व आणि हे थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये घालून घ्यायचे आणि मिक्सरमध्ये चांगलं बारीक पेस्ट होईपर्यंत चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मी छोटं भांडं घेतलं आहे म्हणून मी 2 बॅचमध्ये चांगलं वाटण वाटून घेतलं. जर तुमच्याकडे मोठं असेल तर एक साथ पण बारीक होईपर्यंत वाटण वाटून घ्यायचं आहे. आता आपण कुकर थंड झाला आहे का बघूया. इथे बघा कुकर आता वाफ गेलेली आहे आणि कुकर चांगला थंड झालेला आहे. मटकी पण आपली शिजलेली आहे. तर आपण आता फोडणी देऊन घेऊया. फोडणी देण्यासाठी इथे 4 मोठे चमचे तेल टाकून घेतले. आता तेल आपल्याला जास्त टाकण्याची गरज असते कारण तर्री पण त्या प्रकारे चांगली यायला पाहिजे. आणि 10 ते 12 कढीपत्त्याची पानं टाकून घेतली. त्यानंतर माझा घरचा घरगुती मिरची पावडरचा मसाला आहे तो टाकला. नंतर अर्धा चमचा हळद टाकली आहे, 2 मोठे चमचे धना पावडर टाकली आणि रंग येण्यासाठी इथे मी काश्मीरी रेड चिली पावडर 2 मोठे चमचे टाकून घेतलेली आहे. आता हे सर्व मसाले तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे जेणेकरून त्यामुळे तर्री चांगली येईल. हे जे वाटण आपण वाटलेलं आहे ते यामध्ये टाकून घ्यायचं आणि चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता ही सर्व प्रोसिजर करत असताना म्हणजे फोडणी देत असताना गॅस पूर्ण स्लो असणं गरजेचं आहे. फास्ट ठेवायचा नाही, नाहीतर मसाला करपू शकतो.
तर आता इथे चांगलं तेलामध्ये परतून झाला आहे मसाला आणि तेलही मसाल्याने थोडंसं सोडलेलं आहे. तर आता इथे मी एक मोठा चमचा चिकन मसाला घालून घेते, त्यामुळे चव छान येते. आजकाल बाजारात मिसळ मसाले पण मिसळचे मसाले मिळतात भरपूर, तेही तुम्ही वापरू शकता. तर बघा आता कलर खूप चांगला आलेला आहे. आता आपण जे आपण मटकी शिजवून घेतली होती ती याच्यामध्ये टाकून घेऊया. पूर्ण मटकी यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. 2 ते 3 वेळा चांगलं मिक्स करून घ्यायचं. कडेला लागला मसाला आतमध्ये टाकून घ्यायचा आहे चमच्याच्या साहाय्याने आणि जे मिक्सरमध्ये वाटण थोडंसं राहिलं होतं त्यामध्ये पाणी टाकून ते पण ॲड करून घ्यायचं. लक्षात ठेवा, पाणी टाकताना ते गरमच पाणी टाकायचं आहे. आपल्याला जर मिसळीचा कट वाढवायचा असेल तर गरम पाणी टाकूनच वाढवायचं आहे, थंड पाणी इथे वापरायचं नाही आहे. तर अशा प्रकारे सर्व मिक्स झालेलं आहे. त्यानंतर 1 चमचा मीठ टाकायचं आहे. लक्षात ठेवा, आपण आधी पण मीठ वापरलेलं आहे, जेव्हा मटकी शिजत होती तेव्हा मीठ टाकलेलं आहे, त्याच्या अंदाजानुसारच मीठ इथे वापरायचं आहे. आता सर्व मिक्स झालं. आता 7 ते 8 मिनटं याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. बघा तर्री यायला सुरुवात झालेली आहे, खूप छान तर्री आलेली आहे आपल्या मिसळला. जशी जशी उकळत राहील तशी तशी तर्री चांगली यायला लागते. यावर झाकण अजिबात ठेवायचं नाही, नाहीतर हे सर्व उतू जाऊन त्याचा कट पण निघून जातो आणि तर्री अजिबात येत नाही. तर आता आपण मिसळ चांगली उकळलेली आहे तर कोथिंबीर टाकून घेऊया. भरपूर अशी कोथिंबीरचा वापर करायचा आहे मिसळीमध्ये. आता मिसळ आपली पूर्ण तयार झालेली आहे. आता तव्यावर आपण पाव गरम करून घ्यायचे. तर पाव गरम करण्यासाठी इथे मी अर्धा चमचा बटर पाव तव्याला लावून घेतलं आणि त्यावर थोडेसे पांढरे तीळ असे टाकून घ्यायचे आणि दोन्ही साईडनी पाव थोडेसे गरम करून घ्यायचे. तीळ टाकून पाव गरम केले का ते छान दिसतात दिसायला. तर चला आता आपण थाळी बनवायला घेऊया. इथे मी आधी सॅलड ठेवले, नंतर गुलाबजाम ठेवले. गुलाबजामची रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा माझ्या शॉर्ट रेसिपीमध्ये पण तुम्ही जाऊन चेक करू शकता. एकदम झटपट इन्स्टंट गुलाबजाम बनवलेले आहेत मी, तर ते रेसिपी नक्की बघा. इकडे कांदा आणि कोथिंबीर एका वाटीमध्ये ठेवलं. नंतर दहीवरती मी थोडंसं टुटी फ्रुटी टाकलेली आहे छान दिसण्यासाठी. नंतर फरसाण घ्यायचं एका प्लेटमध्ये आणि त्यावर मी कांदा कोथिंबीर टाकून घेतली आणि वरती थोडंसं चीज किसून टाकले आणि छान स्पेशल हॉटेलसारखी दिसण्यासाठी थोडंसं बीट आणि त्यावर लिंबू आणि गाजर ठेवले. छान अशी त्यामुळे डेकोरेशन छान दिसतं आणि मिसळही छान दिसते. आपल्या मिसळीला किती छान कट आला आहे ते बघा. एकदम छान चमचमीत हॉटेलसारखी मिसळ थाळी तयार झाली. रेसिपी आवडली तर सुजाता होम किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि अशा चमचमीत आणि झणझणीत रेसिपीचा पाहण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करा. हे पूर्णपणे फ्री आहे.
कशी झाली मिसळ ते मला कमेंट करून सांगा. रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.